संजय राऊत यांच्या टीकेवर उदयनराजेंचा खोचक टोला, मला कोणाचं नाव घेऊन मोठं करायचं नाही. संजय राऊत यांच्या टीकेवर खासदार उदयनराजेंची खोचक प्रतिक्रिया, मला कोणाचंही नाव घेऊन त्यांना मोठं करायचं नाही. संपूर्ण महाराष्ट्र जाणतो की माझ्या मनात जे असतं तेच माझ्या ओठांवर असतं. मला सवंग प्रसिद्धी घ्यायची नसते. पुढे बोलताना उदयनराजेंनी स्पष्ट भाषेत सांगितले की जर कोणी मला भाजपचा हस्तक म्हणत असेल तर ते त्यांच्या संकुचित बुद्धीचं लक्षण आहे. मला त्यांना नाव घेऊन मोठं करायचं नाही. देव त्यांना सद्बुद्धी देवो ही प्रार्थना. प्रत्येक विषयात राजकारण आणणं ही घातक प्रवृत्ती आहे. धर्माचा समाज कोणताही असो, मोठ्या विचाराने, सकारात्मक विचाराने पुढे गेलं पाहिजे. संजय राऊत यांच्या टीकेवर उदयनराजेंचा हा खोचक टोला सध्या राजकीय वर्तुळात चांगलाच चर्चेत आलेला आहे.
त्यांचं प्रेशर आहे भाजपचं त्यांच्यावर, त्यामुळे ते
अहो, एक लक्षात घे, हस्तक मी आता जे कोण बोलले मला काय कोणाची म्हणजे नाव घेऊन कोणाला काय मोठं करायचं, संपूर्ण महाराष्ट्राला माहिती, जे माझ्या मनात असतं ते माझ्या ओठात असतं. आणि मला काय याच्यातनं म्हणजे काय सवंग लोकप्रियता किंवा हे करायचं काय मला काय ते कधी विचार केला. कसं आहे, प्रत्येकाची विचार असते, विचार करण्याची पद्धत असते. आता एखादा संकुचित विचार जो कोण असेल त्याचा असेल जर असेल तर त्यांनी तो व्यापक करावा. देवाने सद्बुद्धी द्यावी त्या अशा लोकांना की जरा आपल्या ब्रॉड माइंडेड थिंकिंग केलं पाहिजे. प्रत्येक ह्याच्यात राजकारण आणून चालत नाही. आज जर त्या ठिकाणी जे कोण बोलले असते तर ते आता जे त्या परिस्थितीत हे जे राहतात आहे मराठा समाजात किंवा कुठल्या समाजातले असो, कुठल्या धर्मातले, जाती धर्मातले असो, त्या तिथे असं बोलले असते, प्रत्येकाला वाटतं ना की आपल्याला मदतीचं हात मिळायला पाहिजे, आणि का नाही?
अं, महाराज साहेब, अं,
Bureau report, S B N Marathi, Satara.